काय चाळे करतो देवेंद्र फडणवीसांनी गिरीश एक डबड दे कुठून चा। आणलंय ते टमरेल भंगार क्वालिटीच आलं त्याला अंतरवालेला बोलतोय बसायचं कायद्याच्या पातावर स्वतः तो स्वीकारायचं राज्याचं कायद्याची शपथ घेऊन आला आणि काय बोलतोय दिले त्या धरांज पाटलांच्या आम्ही खूप लाड केली काय लाड केले तो तो काय कॉफी पाहिजे मला खांबार तो काय लाड केला का पाळला दिला तुम्हाला पाळणा धोका देतो का तो काय लाड केले पंधरा रुपयाचा बेल्ट घाली तुझ्या जात्रातून आणलेला आणि इन करतो वरण चेटी ओढीत चलवतो माणसात घास पाण्या सगळ्या मला काय शिकतो रे आमचे पोहे खाऊन गेला आंतरवालीतले तू आता आता निघले का वीस रुपये पाण्याची बाटली पिऊन गेला आमच्यासाठी वीस आहेत आमच्या घामाचे पैसे आहेत तुझ्यासारख्या लोकांच्या जीवार कमावलेल्या नाहीत गप्पा ठोकू नको ग माझ्या आधी लागू नको ना तो सगळं गापा बाहेर काढी सुभाषांच्या नादी लागायचं माझ्या नाही मी कट्टर मराठ्यांसाठी काम करायला तयारी मरायला फिरायला मी भेट नाही